महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनी तसेच माझे सर्व स्नेही डॉक्टर, वकील, प्रशासकीय अधिकारी, कृषीतज्ज्ञ, साखर कारखान्यांचे संचालक, चेअरमन, कर्मचारी व पत्रकार बंधू भगिनींनो, आपणा सर्वांचं Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बुधवार दिनांक 15 जानेवारी ते शनिवार दिनांक 18 जानेवारी या 4 दिवसासाठी हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी माहिती मी देत आहे. याशिवाय दर रविवारी तुम्हाला ॲग्रोवनमधून आठवड्याचा अंदाज आणि आठवड्याची माहिती, कृषी सल्ले वगैरे दिले जातात. आता आजचा भाग आपण पूर्ण करूया. हवामान स्थिती व हवामान अंदाजाबद्दल आज दिनांक 15 जानेवारी ते दिनांक 17 जानेवारी शुक्रवारपर्यंत या 3 दिवसात महाराष्ट्रावर उत्तरेच्या बाजूस 1014 हेक्टापास्कल तर दक्षिणेच्या बाजूस 1012 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. याचा सरळ अर्थ असा की या 3 दिवसात किमान तापमान पातळी सरासरीपेक्षा कमी राहील. सध्याच्या थंडीचे प्रमाण कायम राहील हे 3 दिवस. मात्र शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी महाराष्ट्राचे उत्तरेकडील भागावर 1012 हेक्टापास्कल तर दक्षिणेकडील भागावर 1010 हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब होताच किमान तापमान 2 अंश सेल्सिअसनी वाढेल आणि थंडीचं प्रमाण कमी होईल. तसेच बुधवार दिनांक 15 रोजी जानेवारी रोजी महाराष्ट्राचे पूर्व व दक्षिणकडील भागावर आकाश अंशतः अल्पशा प्रमाणात ढगाळ राहणे शक्य आहे. प्रामुख्याने कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड या जिल्ह्यात आज काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहणं शक्य राहील. तसेच पश्चिमी चक्रवाताच्या प्रभावाने उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र त्या स्थितीतही पुढं शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी हवेचे दाब कमी होताच हवामान ढगाळ राहील. ही झाली हवामान स्थिती या 4 दिवसात कशी राहणार आहे. पावसाची शक्यता नाही आहे. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे उत्तर आपण घेऊ. बाळासाहेब लांडे विचारतात की धुक्यामुळे कांदा पात खराब होत आहे, त्याविषयी सल्ला द्या. त्यासाठी कॉपर ऑक्झिक्लोराईड व मँकोझेब ही औषधे प्रत्येकी 20 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. धुके असेपर्यंत दर 5 दिवसांनी 3 फवारण्या द्याव्यात, करपा रोग आटोक्यात येईल. श्री प्रदीप होनराव विचारतात की उन्हाळी भुईमुग पेरणी केव्हा करावी? 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या काळात उन्हाळी भुईमुगाची पेरणी करावी. पेरणीनंतर सारे व पाट पाडावे. दीपक गावित विचारतात की येत्या 15 दिवसात अवकाळी पावसाची शक्यता आहे का? त्याचे उत्तर असेही अवकाळी पावसाची शक्यता येत्या 15 दिवसात तरी दिसत नाही. सागर कृपाल विचारतात की थंडी कधीपर्यंत राहील? थंडीचे प्रमाण साधारणपणे 15 जानेवारीपासून कमी होण्यास सुरुवात होईल. म्हणजे आजपासूनच कमी व्हायला सुरुवात होणं शक्य आहे, कारण सूर्याचं आता उत्तरायण सुरू झालेलं आहे आणि 28 फेब्रुवारीपर्यंत अल्पशा प्रमाणात थंडी राहील. संदीप देशमुख विचारतात की यावर्षी गारपिटीची शक्यता आहे का? सध्याच्या हवामान स्थितीवरून तरी गारपिटीची शक्यता सध्या तरी नाही. मी दर बुधवारी आपल्याला चॅनलवरून माहिती देतो आहे. जर रविवारी ॲग्रोवनमधनं देतो आहे, त्यावेळेला त्याच्यात आपल्याला जर का तशी परिस्थिती असेल तर मी आपल्याला निश्चितपणे आधी पूर्व अंदाज देईन, चिंता नसावी. श्री ज्ञानोबा शेवाळे विचारतात की पुढील वर्षी पाऊस कसा असेल? याचा अंदाज मी मागच्या वेळेला देखील दिला आहे की 2012मध्ये दुष्काळ होता, 2013-14 चांगलं वर्ष होतं, 2015मध्ये दुष्काळ होता, 2016-17 ही वर्ष चांगली होती, 2018मध्ये दुष्काळ होता, 2019, 20, 21, 22 होळीनं वर्ष चांगली होती. तसंच आता 2023चं दुष्काळी वर्ष होऊन गेलं आहे, आता 24 चांगलं गेलं आहे आणि 2025 देखील चांगलं जाईल, चिंता नसावी. नंतर श्री प्रीतम पाटील हे कळवतात की मी तब्येतीची काळजी घ्यावी. हे एकदम बरोबर आहे, कारण आता तब्येतीची काळजी घेणं हे यापुढील 75 वर्षानंतरचं महत्त्वाचं काम आहे, ते मी करेन आणि आपल्या सल्ल्याबद्दल खरोखर धन्यवाद मानतो, आभारी आहे. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय. श्री राजेंद्र देशमुख, श्री मल्लक्काप्पा लिंबाळे, श्री संजय गुंड, श्री मंगेश निकम, श्री अमोल सावंत यांनी मी चांगली माहिती देत आहे, खूप सुंदर मार्गदर्शन करीत आहे असं मला कळवलं आहे. मला नवीन वर्षाच्या शुभेच्छा पण दिल्यात. यात असंही कळवलं की दर बुधवारी आम्ही तुमचे ऐकत असतो असे अभिप्राय कळवलेत. त्यांना त्या सर्वांचा आम्ही धन्यवाद देतो, सर्वांचे आभार मानतो. श्री गणपत आहेर यांनी माझ्या कामाबद्दल गर्व आहे असं कळवलं आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. आता उन्हाळी हंगामातील जे तुम्हाला पिकांच्या पेरण्या करायच्या त्या आता लवकर उरकून घ्याव्यात आणि पाण्याची उपलब्धतेनुसार पिकं ठरवावीत, हा सगळ्यात महत्त्वाचा सल्ला मी आपल्याला देतो. त्याशिवाय उन्हाळी हंगामात चांगली येणारी पिकामध्ये कलिंगड असेल, टरबूज असेल, खरबूज असेल, त्याचबरोबर दोडका असेल, गवार असेल, भेंडी असेल, ही भाजीपाल्याची पिकं देखील आपण घेऊ शकता. याशिवाय उन्हाळी भुईमूग आणि सुरू ऊसाची लागवड या सर्व गोष्टी आपण उरकून घ्याव्यात असं मला वाटतं. आपण आपले सर्वांचे धन्यवाद, आपणा सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.